आम्ही कोणा कशी कळावी वेडात काय गोडी, मालवणी असो आम्ही चाखू हापूसचे फोडी. वेडात दौडले वीर मराठे सात, स्वातंत्र्य प्राप्तीत होता वेड्यात देशप्रेमाचा हात. असे वेड मजलाही लागू दे, तुम्हालाही ते लागावे का? वेड पांघरून पेडगावला जावे असे तुम्हाला कधी झाले का? माझ्या या वेडामुळे तुम्ही मला वेडा म्हणा, असे वेडासारखे तुम्ही वागू नका. मी आहेच मुळी वेडा, माझे वेड माझ्याकडेच बरे, कृपा करून ते मागू नका. कृपा करून ते मागू नका. प्रेमात ही वेड असेच असावे, पडल्यावर पडणाऱ्याने अगदी खो खो असावे. ज्याचे सफल झाले त्याने खुदकन असावे, असफल झाले तरी चेहऱ्यावरती लव लेश नसावे. वेड्याची ही महती सांगणारा होतो मी एक वेडा. प्रश्न असा आहे की आता हे वाचणारा आता होईल का पार वेडा?